शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मशाल आंदोलन, प्रहार कार्यकर्त्यांचा आमदार निवासस्थानावर गगनभेदी गर्जना. 6000 पेन्शन, हमीभाव आणि न्यायासाठी प्रहार जनशक्तीचा आक्रमक मोर्चा. सरकारला इशारा, मागण्या न मानल्यास घोडे लावू नांगर लावू, प्रहारचा एल्गार. शेतकरी, दिव्यांग, कामगारांसाठी प्रहार जनशक्ती रस्त्यावर, मशाल आंदोलनात संतापाचा उद्रेक.
नमस्कार, मी खालिद मदार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्यालय सोलापूर. आदरणीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू यांनी आदेश दिला होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटून आंदोलन करू. जे झोपीचे सॉंग घेणारी सरकार आहे तर रात्रीचं जागावा, त्यासाठी आम्ही आज देवेंद्र दादा कोठे यांच्या कार्यालयासमोर, यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाचा विषय असा होता की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांचे उतारे कोरे झाले नाही, दिव्यांगांना 6000 पेन्शन पाहिजे ते पेन्शन मिळाले नाही, असे बरेचसे मुद्दे होते. जेव्हा बीजेपी सरकार सत्तेत यायच्या अगोदर म्हणली की आम्ही शेतकऱ्याच्या उतारे कोरे करू, शेतकऱ्याला हमी भाव देऊ, असं काही झालं नाही. हे शेतकरी फक्त ना फक्त ह्याच्यामध्ये उलझून पडलेला आहे. एका जर त्यांना औरंगजेब अजून ते वाघ्या कुत्र्या अशामध्येच पडलं आहे. तर आम्ही तुमच्या मार्फत आम्ही विनंती करू सरकारला, बाबा तुम्ही शेतकऱ्याला लक्ष द्या, बाकीचे मुद्दे सोडा. बाकीचे जे महत्त्व आहे, जर शेतकरी जर जगला तर तुम्ही जगू शकता, जर शेतकरी जर पिकवलं तुम्ही खाऊ शकता, जर शेतकरीच नाही पिकवलं तुम्ही काय खाणार आहे? तर आज आम्ही देवेंद्र कोटेला आम्ही निवेदन देऊन सांगितलं, आमच्या मागण्या वरपर्यंत पोहोचवा, अन्यथा पक्षप्रमुखांचे आदेश देईल, पुढचा आमचं आंदोलन असेल मंत्रालयामध्ये गाठू आम्ही आंदोलन.
ठीक.
की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटवून आंदोलन करावं, हा भाऊंचा आदेश आम्ही पाळलेला आहे. भाऊ म्हणतात की झोपेले सरकार, जे दिवसात झोपेले सरकार रात्री जागावं. आज जर आपण बघितलं प्रश्न सोडा, आपल्या जे महाराष्ट्रामध्ये शेतकरी महिन्याला 6000 शेतकरी आत्महत्या करतात, तर हा सरकारला देणं घेणं शेतकऱ्याचं काय नाही. फक्त त्यांनी आश्वासन केले, जेव्हा सत्यात बसले तेव्हा म्हणजे की आम्ही शेतकऱ्याला उतारा का आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला आम्हाला हमी भाव देऊ. आज जर बघितलं असं काही झालं नाही. दिव्यांगाचा पगार 6000 रुपये पाहिजे, यांनी फक्त लाडकी बहिणीला 2100 रुपये देतात. ज्याला हात नाही पाय नाही त्याला 1100 रुपये देतात, ज्याला हात आहे पाय आहे ज्याचे लाडकी बहीण म्हणतात त्याला 2100 रुपये देतात, मोफत बस प्रवास देतात. हे हे सरकार फक्त शेतकऱ्याला वेठीस धरून शेतकऱ्याचा हे करून हे करत येते, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर असं जर हे जर असं जर हे सरकार जर करत असेल, यापुढे तीव्र आंदोलन करू. बच्चूभाऊंच्या आदेशाने आम्ही
आज काय केलं तुम्ही?
आमदार देवेंद्र कोटेंच्या कार्यालयासमोर तुम्ही आंदोलन केले, काय कारण नेमकं?
कारण एकमेव असं तर पक्षप्रमुखांनी म्हणले की प्रत्येक सत्ताधारी आमदारच्या घरासमोर आपण आंदोलन करावं, जेणेकरून जे झोपेचे सोंग घेणारे सरकार आहे, जे झोपे आमदार आहेत त्यांनी जागे व्हावं, शेतकऱ्याचा प्रश्न मांडावं. आज जर बघितलं विधानसभामध्ये कोणी शेतकऱ्याचा प्रश्न मांडत नाही. जागा करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं इकडं आमदारांना.
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय जवान. कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय किसान. अपना भिडू, अपना भिडू. जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान.
जनशक्ती.